ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यात पुन्हा शंभर किलो एमडी ड्रग्ज जप्त. कवठेमहांकाळमधील इरळीत मुंबई क्राईम ब्रँचची कारवाई, कंपनीचा पर्दाफाश. कुपवाड येथे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आल्यानंतर आता पुन्हा जिल्ह्यात एमडी ड्रग्ज तयार करणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथील एका शेतात सुरू असलेल्या कारखान्यावर छापा टाकण्यात आला. मुंबई क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई अद्याप सुरू आहे. इरळी येथील मुद्देमाल तपासण्याचे काम सुरू असून अंदाजे शंभर किलो एमडी ड्रग्ज सापडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या कारखान्याचा मालक कवठेमहांकाळ येथील असल्याचे समजते.
गेल्या महिन्यात पुण्याच्या क्राईम ब्रांचने कुपवाड येथे साठा केलेला तब्बल तीनशे कोटी रुपये किमतीचे एकशे चाळीस किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. या प्रकरणी ड्रग्ज प्रकरणातील रेकॉर्डवरील गुन्हेगार आयुब मकानदार याला अटक करण्यात आली होती. दोन हजार पंधरा नंतर सांगलीचे एमडी ड्रग्ज कनेक्शन पुन्हा उघड करण्यात पोलिसांना यश आलं. दरम्यान आता मुंबई पोलिसांनी तर या कारवाईचा कळस गाठला आहे. मुंबई क्राईम ब्रांचने निरीक्षक नीरज उबाळे यांच्या पथकाने जिल्ह्यातील ड्रग्ज निर्मितीचा कारखानाच उद्ध्वस्त केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे ड्रग्ज निर्मितीचा कारखाना सुरू असल्याची माहिती निरीक्षक उबाळे यांना मिळाली. त्यानंतर त्यांच्यासह पथकाने रविवारी रात्रीपासून इरळी येथे ठाण मांडले. इरळीतील एका शेतात एमडी ड्रग्ज निर्मितीचा गोरखधंदा सुरू होता. क्राईम ब्रांचच्या कारवाईने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सध्या मुंबई क्राईम ब्रांचचे पथक येथील मुद्देमालाचा पंचनामा करत असून पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार शंभर किलोहून अधिक वजनाचे एमडी ड्रग्ज येथे असल्याची माहिती आहे. दरम्यान इरळीतील कारखान्याचा मालक हा कवठेमहांकाळ येथील असून त्याच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याचं निरीक्षक उबाळे यांनी सांगितलं. मुंबई क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, निरीक्षक आत्माजी सावंत यांच्यासह आठ ते दहा अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक ही कारवाई करत असून अजूनही ती सुरू असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.